पंढरीचा पांडुरंग आपल्याला दोन हाताने देणार. ही वस्तुस्थिती आपण मातीसाठी, देवासाठी, गावासाठी हे योगदान दिलं. धन लय जणाकडे आहे, पण दानत असावी लागते. सकाळ घर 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 फिरणार, न थांबता कुस्ती होणार. थांबणे सिकंदरच्या रक्तात नाही. संपूर्ण हिंदुस्थान गाजवला. पंजाब, हरियाणा, दिल्ली तिथं जाऊन तिथल्या पैलवानला आसमान दाखवलं. प्रितपाल पगवाल असेल, अजय गुज्जर असेल, अनेक भारतातले टॉपचे पैलवान त्यांच्या भागात जाऊन पाडणं एवढं सोपं नाही. आतापर्यंत पंजाब, हरियाणा, दिल्लीचे पैलवान महाराष्ट्रात यायचे आणि महाराष्ट्र लुटून घेऊन जायचे. पण असा एक महाराष्ट्रात सुपुत्र जन्माला आला, गाव मोहोळ, सोलापूर जिल्ह्यात. खरोखर अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून पैलवान सिकंदर सिंग ला वडिलांनी पैलवान केलं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, होतील कोळी कन्या पुत्र सात्विक हरेक वाटे देवा. देवाला सुद्धा हेवा वाटावा असं रत्न घरात जन्माला आलं. हे भाग्य त्या भाग्यवान आई वडिलांचं. आणि विश्वास दादा हरगुले वस्ताद लाभले. शाबास. खरोखर चंद्रकांत काळे आणि बाळासाहेब चौरे हे सिकंदरचे वस्ताद मोहोळला. मोठा झाल्यानंतर गंगावेश तालमीला पाठवलं विश्वास दादाकर.
कसं क्लिअर निघतं.
भले भले.